कुमार घाडगे पाटील हे छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि चळवळीतलं एक नेतृत्व आहे आमचे मित्र आहेत त्यांना जी काही मारहाण लातूरमध्ये राष्ट्रवादीच्या कार्य युवा कार्यकर्त्यांकडनं झाली हे अत्यंत दुर्दैवी आहे आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला या घटनेबद्दल वाईट वाटलेलं आहे चळवळीतल्या लोकांना समजून घ्यायचं असतं त्यांचे प्रश्न समजून घ्यायचे असतात त्यांचं म्हणणं ऐकून घ्यायचं असतं आणि सत्ताधारी पक्षात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी किंबहुना नेत्यांनी खूप संयमाची आणि शांततेची भूमिका घेतली पाहिजे या मताची आम्ही आहोत आम्ही बावीस वर्ष झाले चळवळीत काम करतो पण अशा पद्धतीनं मारहाण करणं हे शोभत नाही आणि याचा निषेध आम्ही केलेलाच आहे तीव्र शब्दामध्ये आणि क्रांतिकारी शेतकरी संघटनेची भूमिका हीच आहे आम्ही लोकशाही मानणारे लोक आहोत आज विजयकुमार घारगे पाटलांची भेट घेतली त्यांच्या तब्येतीची चौकशी केली त्यांना मी सांगितलं पहिले तब्येत महत्त्वाची आहे आणि मग बाकीच्या गोष्टी सगळं चळवळी होत राहतील राजकारण होत राहील पण तब्येतीची काळजी घ्या आपण जिवंत आहे तर आपण सगळं काही करू शकतो पण आपल्यालाच काही एखादी जखम किंवा इजा मोठी झाली तर मग आपल्याला अडचणी येतील मी त्यांच्याशी बोललो त्या दिवशी घटना होण्याच्या अगोदरच दीड दोन ता आधी त्यांचं माझ्या एका विषयावर बोलणं झालं होतं आणि घटना ऐकून मी खूप शॉक झालो महाराष्ट्रातल्या सगळ्याच लोकांना वाईट वाटलेलं आहे काल त्यांनी उपमुख्यमंत्री माननीय अजितदादांची भेट घेतलेली आहे आणि दादांनी एसपींना फोन करून संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेशही दिलेले बोललेले एकंदरीत आता मला असं वाटतं की सरकारला चळवळी संपवायच्या आहे जनसुरक्षा कायदा आणला कशासाठी की उद्या कोणी सरकारच्या विरोधात बोलू नये आवाज उठू नये याच्यासाठी हा कायदा आहे सरकारला चळवळीतलेच कार्यकर्ते संपवायचे आहेत आणि अशा पद्धतीनं मुजुरी जर कोणी करत असेल तर महाराष्ट्र खपून घेणार नाही आणि गावगड्यातल्या शेतकऱ्यांची तर आम्ही अजिबात खपून घेणार नाही कृषी मंत्री म्हणून कृषी मंत्री कोकाटे साहेबांना मान्य अजितदा वेळोवेळी तंबी दिलेली आहे तंब्या दिलेल्या आहेत परंतु त्यांचं काही ते थांबत नाही घाडगे पाटलांशी जेव्हा आता बोलणं झालं तेव्हा त्यांनी सांगितलं की अजितदा सांगितलं की मंगळवारपर्यंत मी निर्णय घेतो त्यांच्या राजीनाम्या संदर्भात किंवा कार्यवाही अनुषंग कारवाईच्या अनुषंगानं मला असं वाटतं कृषी मंत्री हे खूप महत्वाचं पद आहे महाराष्ट्रातला शेतकरी आज अडचणीत आहे कृषी मंत्री हा खूप संवेदनशील माणूस असला पाहिजे सामान्य माणसाचं बोलणं ऐकून घेणं त्यांच्या समस्या ऐकून घेणं त्यांना आधार देणं असं काम कृषी मंत्र्याचं पाहिजे पण दुर्दैवाने तसं घडताना दिसत नाही त्यामुळे महाराष्ट्रातला शेतकरी अस्वस्थ आहे आज हुमणी आळीनं सोयाबीन उद्ध्वस्त झालेलं आहे सोयाबीन कापसाला गेल्या चार वर्षामध्ये भाव नाही दुसऱ्या बाजूला पीक विमा शेतकऱ्यांना मिळायला तयार नाही बँक तीस चाळीस टक्क्याच्या कुठं पीक कर्ज वाटपायला वाटप करायला तयार नाही अशा अवस्थेमध्ये शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या ऐवजी हो जर मंत्र्यांचाच राजीनामा घेण्यामध्ये आम्हाला चळवळी करावी लागत असतील तर न्याय मागायचा कुणाकडं कुंपण शेत खात असेल तर न्याय कुणाकडं मागायचा मला असं वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांच्या नितीनं जर हे सरकार राज्यकारभार करत असं म्हणत असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी आज असते तर शेतकऱ्याच्या बाजून उभे राहिले असते आणि या सरकारचा कडीलोट केला असता कृषी मंत्र्यांचा राजीनामा घ्यायला हवा कमेंट शंभर टक्के घेतला आणि नुसतं कृषी मंत्र्यांचा नाही घेतला पाहिजे अनेक मंत्री मस्तीत वागतात महाराष्ट्र सरकार मधले निष्क्रिय आहेत सत्तेतून पैसा पैशातून सत्ता असं त्यांचं धोरण सुरू आहे अनेक मंत्र्यांचा राजीनामा घेतला पाहिजे अनेक आमदार मस्तीमध्ये वागतात सत्तेच्या लोकांची भाषा मगरुरीची आहे त्यामुळं त्यांना मला असं वाटतं मुख्यमंत्र्यांचा धाक कमी झालेला आहे आणि कायद्याचं राज्य संपत चाललेलं आहे मुख्यमंत्र्यांनी जर का एखाद्या माणसावर कारवाई केली तर पुन्हा कुठल्याच आमदाराची हिंमत नाही होत बोलायची लक्षात ठेवा कारण तुम्ही आमदार झाले खासदार झाले मंत्री झाले की तुम्हाला काही आचारसंहिता लागू झालेल्या असतात तुम्हाला सामान्य माणसासारखं कसंही वागून चालत नाही तुमचा लोकांना आधार वाटला पाहिजे का तुमची लोकांना भीती वाटली पाहिजे सरकारची लोकांना जर भीती वाटत असेल तर न्याय मागायला काय अमेरिकेच्या डोनाल्ड ट्रम्पकडे जायचं काम आहे आता त्यामुळे हे सगळं उद्विग्न करणार आहे पण महाराष्ट्रातली शेतकऱ्यांची पोरक ही चळवळ बळकट करतील आणि आम्ही सगळे विस्थापित एकत्र आहोत प्रस्थापितांच्या विरोधामध्ये एकमेकांना आधार देण्याचं काम आम्ही सगळे चळवळीतले लोक करणार आहोत कोणत्याही चळवळीतल्या माणसावर संकट आलं आम महाराष्ट्रातला शेतकरी शेतकऱ्यांची पोरं त्या माणसाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहते सरकारचं धोरण म्हणजे बोलाचाच भात आणि बोलाचीच कडी नुसते पंचनामे करायचे नुकसान भरपाई काहीच द्यायची नाही लक्षात घ्या अशा पद्धतीने सरकारचं धोरण आहे सरकारला इतर गोष्टींसाठी पैसे शक्तीपीठ महामार्गासाठी शहाऐंशी हजार कोटी त्यांच्याकडे आहेत बाकी गोष्टींवर खर्च करायला पैसे आहेत आणि सरकारचे तिजोरीत पैसे नाही तर आमदारांचे पगार का थांबवत नाही मंत्र्यांचे पगार पाच वर्ष का थांबवत नाही अधिकाऱ्यांचे पगार पाच वर्ष का थांबवत नाही म्हणजे सरकारचे तिजोरीत पैसा नाही की पहिला ताण आमच्यावरच पडणार शेतकऱ्यांनी नाही केला पेरा तर हे लोक काय खातील धतुरा आमच्या भरोशावर तुम्ही आज लक्षात ठेवा आणि गावगड्यातल्या शेतकऱ्याचा संयम तुटला महाराष्ट्रातल्या मंत्र्यांना रस्त्यावर फिरणं सुद्धा मुश्किल होईल सरकारला कर्जमुक्ती करावीच लागेल माफी नाही माफी मागायला आम्ही शेतकऱ्यांनी कुठलीही चूक केलेली नाही कर्जमुक्ती हा आमचा अधिकार आहे सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे आमच्यावर कर्ज झालेला आहे आणि आमचं कर्ज फेडणं ही सरकारची जबाबदारी आहे जवा पिकलं तेव्हा लुटलं आता देणं घेणं फिटलं आम्ही एक रुपया सुद्धा तुमचा देणं लागत नाही सरकार जर कर्जमुक्ती करणार नसेल तर आम्ही कर्जमुक्त झालो अशी घोषणा आम्ही शेतकरी करतोय एक रुपया सुद्धा बँकेचा आम्ही भरणार नाही जे करायचं ते करून घ्या जे उखाडले <laughs> का उखाडलो तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर हे बघा मला असं वाटतं त्यांची दोन तीन प्रकरण सुरू आहेत या संदर्भामध्ये त्यांचा निर्णय राज्य मंत्रिमंडळ कॅबिनेट मंत्रिमंडळातले लोक घेतील मुख्यमंत्री घेतील जोपर्यंत त्या सगळ्या प्रकरणातून क्लीन चिट मिळत नाही तोपर्यंत निर्दोष कसं म्हणता येईल